Pune, Solapur आणि नगर जिल्ह्यासाठी मोठी खुशखबर. पुन्हा एकदा पुण्याच्या धरण साखळीत पाऊस सुरू झाला आणि उजनी 87.68% भरलेला आहे. आज सकाळची ही आकडेवारी असून आज संध्याकाळी भीमा नदीमध्ये 20,000 क्युसेक्स प्रति सेकंद या वेगानं पाण्याचा विसर्ग वाढवला जाणार आहे, सोडला जाणार आहे. त्यामुळं येत्या 2 दिवसात उजनी धरण पूर्ण 100% भरेल अशी शक्यता आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, 117 TMC असलेलं पाणी क्षमतेचं धरण यावर्षी मात्र पूर्ण भरेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. नव्हे, आता त्याची खात्री वाटू लागली आहे. कारण गेल्या वर्षी उजनी धरण 60%च भरलं होतं. यावर्षी मात्र उजनी धरण अगदी 15 दिवसात 100कडं निघालं आहे. उजनी धरणामध्ये भीमा नदीसह 24 नद्यांचं पाणी येतं. उजनी धरणाचं स्वतःच्या पावसाच्या पाण्याचं पाणलोट क्षेत्र नसलं तरी पुण्याच्या धरण साखळीतनं येणारं पाणी उजनी धरण भरून काढतं आणि त्यामुळंच पुण्यामध्ये किती पाऊस पडतो याच्याकडं पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या नजरा असतात. साहजिकच उजनी यावर्षी कसं भरणार, कधी भरणार याची जी उत्सुकता होती ती आता अगदी पूर्णपणे भरून निघालेली आहे. कारण जवळपास 85,128 क्युसेक्स प्रति सेकंद या दरानं पाण्याचा विसर्ग भीमा नदीत येतो आहे, भीमा नदीतून उजनीत येतो आहे आणि आणखी त्यामध्ये 20,000 क्युसेक्सनं पाणी वाढवलं जाणार आहे. त्यामुळं आज संध्याकाळनंतर जे पाणी येणार आहे त्यामुळं उजनी धरण भरल्याशिवाय राहणार नाही. तब्बल 87.68% एवढं धरण आता भरलेलं आहे आणि जिवंत पाणीसाठा जो आहे, ज्याला प्लस पाणीसाठा म्हणतो, तो आता सध्या 46.97 TMC एवढा आहे. 117 TMC पाण्यामध्ये 63.12 TMC पाणी हे मृतसाठा म्हणून वापरलं जातं किंवा सांगितलं जातं आणि त्याच्यानंतर जो वरचा प्लसमधला साठा असतो तो जिवंत पाणीसाठा म्हणून वापरला जातो. साहजिकच उजनी हे राज्यातलं सगळ्यात मोठं हे धरण असल्यामुळं उजनी कधी भरणार याकडे सगळ्यांच्या नजरा होत्या. कारण उजनीच्या बॅकवॉटर भागातून पाऊस पडत नाही आणि उजनी भरत नाही हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे उजनी हे वरच्या धरण साखळीतून आलेल्या पाण्यावरच भरतं. त्यामुळं वरच्या धरण साखळीत किती पाऊस पडतो आणि त्याचा कसा परिणाम होतो याकडे सगळ्यांच्या नजरा होत्या. यावर्षी मात्र उजनी धरण भरलेलं आहे. 2022मध्ये उजनी धरण भरलं होतं, 2023मध्ये मात्र उजनी धरण भरलं नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांना दुष्काळाच्या तीव्रतेचा सामना करावा लागला होता. यावर्षी मात्र ती स्थिती असणार नाही. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये समाधानाची भावना आहे.